नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. हिंदूंचं धार्मिक प्रबोधन करण्यासाठी, त्यांना धार्मिक उपदेश करण्यासाठी, त्यांना धर्माच्या मार्गावर कायम ठेवण्यासाठी आद्य शंकराचार्यांनी देशाच्या चारी दिशांना चार पीठांची स्थापना केली. ज्योतिषपीठ हे या चार पीठापैकी एक. avimukteshwaranand हे या पीठाचे शंकराचार्य. हिंदूंची एकजूट करणं, हिंदू हिताचं काम करणं, हिंदूंना योग्य मार्ग दाखवणं या सगळ्या गोष्टी करण्याचं सोडून हे महाशय बाकीच्या उचापती करताना दिसतात. हिंदू हिंसा फैलात आहे हे Congress नेते राहुल गांधी यांचं अलीकडचं विधान. या विधानावरून त्यांनी राहुल गांधी यांना दोषमुक्ती प्रमाणपत्र प्रदान केलेलं आहे. आता प्रश्न हा निर्माण होतो की देशामध्ये निर्माण झालेली जातीय तेढ, धर्मांतरण, हिंदूंचा देशातला घसरणारा टक्का आणि देशात जोरात चाललेलं हिंदू विरोधाचं राजकारण या सगळ्या समस्या संपल्या की काय की शंकराचार्य महोदय राहुल गांधींसाठी बॅटिंग करतायत, त्यांच्या पालख्या उचलतायत. शंकराचार्यांची ही चारी पीठं हिंदू समाजाची श्रद्धास्थानं आहेत. आद्य शंकराचार्यांनी पदभ्रमण करत अवघा भारत चार वेळा पालथा घातला, भेदाभेद नष्ट करण्याचं काम केलं, हिंदू समाजाला जी मरगळ आली आहे ती मरगळ संपवण्याचं काम केलं, अनेक मोठ्या ग्रंथांची रचना केली, साहित्याची निर्मिती केली आणि आपल्या कार्याची पूर्ती झाल्यानंतर अवघ्या बत्तीसाव्या वर्षी त्यांनी देह ठेवला. या पीठावर बसलेल्या अनेक शंकराचार्यांनी सामाजिक भान जपत खूप मोठं सामाजिक काम उभं केलं. परंतु खेदाने म्हणावं लागेल की ज्योतिषपीठाचे शंकराचार्य avimukteshwaranand हे या पठडीमध्ये बसत नाहीत. त्यांनी कधीही हिंदू समाज अडचणीत असताना, हिंदू समाजाला बदनाम करण्यात येत असताना कधीही तोंड उघडलं नाही. त्यांना शंकराचार्य म्हणून अभिप्रेत असलेलं काम त्यांनी कधीही केलं नाही. परंतु शंकराचार्यांच्या पीठावर बसून त्यांनी वैयक्तिक आकस आणि द्वेषाचा कंडू शमवण्याचं काम, राजकारण करण्याचं काम कायम केलंय. हिंदू समाज सध्या खूप मोठ्या स्थित्यंतरातून जातोय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जाती जातीतला संघर्ष अधिक तीव्र झालेला आहे. जातीच्या भिंती अधिक मजबूत होत आहेत, अधिक उंच होत आहेत. महाराष्ट्र, बिहार, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यामध्ये हे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. एक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात उभी आहे. एक जातीचा नेता दुसऱ्या जातीच्या नेत्याच्या उरावर बसू पाहतोय. जातीचा वणवा समाजामध्ये धगधगतोय आणि परिस्थिती अशी आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजाला पेटवायचं आणि त्या पेटलेल्या धगधगत्या समाजावर आपल्या राजकीय स्वार्थाची पोळी भाजायची असा धंदा अनेक राजकीय नेते करतायत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारचे चित्र आहे की एक जात दुसऱ्या जातीला पाण्यात पाहते, परंतु त्याचवेळी अन्य धर्मियांच्या गळ्यात मात्र ही जात गळे घालताना दिसते. मनोज जरांगे यांच्यासारखे नेते ओबीसी नेत्यांच्या विरोधात गरळ ओकताना दिसतात, परंतु त्याचवेळी मुस्लिम नेत्यांच्या गळ्यात मात्र गळे घालताना दिसतात.
ब्रिगेडी नेते ब्राह्मणांचा द्वेष करतात आणि त्याचवेळी मुस्लिमांची भलामण करतात. महाराष्ट्रामध्ये हे चित्र अत्यंत दयनीय आहे आणि दिवसेंदिवस हे चित्र अत्यंत भेसूर होत चाललेलं आहे. काही जातीचे नेते आपल्या जातीला मुस्लिम धर्मियांसोबत जोडण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे एक राजकीय मोड बांधण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचवेळी हिंदू समाजातल्या अन्य जातींना एकाकी पाडण्याचा प्रयत्न सुद्धा करतात. अन्य धर्मीय हिंदू समाजामध्ये ही जी फुटाफूट चालू आहे, हा जो भेदाभेद चालू आहे, त्या फुटीची मजा घेताना दिसतात. दोन जातींमध्ये भांडणं लागलेले असताना मुस्लिम नेते एका जातीची बाजू घेतात आणि या दोन जातींमध्ये जे दुही आहे, जो भेदाभेद आहे, जो संघर्ष आहे, तो अधिक तीव्र कसा होईल, अधिक भडकेल कसा, याच्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. देशामध्ये धर्मांतरणाचा प्रश्न प्रचंड उग्र झालेला आहे. नावाने हिंदू असलेले परंतु प्रत्यक्षात ख्रिश्चन असलेले लाखो लोक या देशामध्ये वावरत आहेत. नावापुरती हिंदू असलेली ही मंडळी प्रत्यक्षात हिंदूंचा प्रचंड द्वेष करताना दिसतात आणि हा द्वेष सतत वाढेल असा चर्चचा प्रयत्न असतो. धर्मांतरणामुळे या देशातला बहुसंख्य एक दिवस अल्पसंख्याक होईल अशा प्रकारचा इशारा अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राजीव रंजन अगरवाल यांनी अलीकडेच दिला. धर्मांतरणाचा धोका किती भयंकर आहे, याची दाहकता किती प्रचंड आहे, ही परिस्थिती अगरवाल यांनी आपल्या विधानामुळे अधोरेखित केलेली आहे. कुठे सेवेच्या बुरख्याआड, कुठे आमिष दाखवत, कुठे रुग्णांवर मंतरलेलं पाणी शिंपडत, त्यांना बरं करण्याचे दावे करत हजारो आदिवासी आणि दलितांचं धर्मांतरण सुरू आहे आणि त्याच्याआधी हजारो ख्रिस्ती पादऱ्यांची फौज दिवसरात्र राबते. धर्मांतरित झालेल्या या लोकांना पुन्हा एकदा हिंदू द्वेषाचं बाळकडू पाजण्यात येतं. अनेक ठिकाणी हिंदू तरुणींना लव जिहादच्या सापळ्यामध्ये अडकवण्यासाठी कट्टरतावादी मुस्लिम संघटनांनी रेड कार्ड जारी केलेला आहे. केरळ उच्च न्यायालयाने हा धोका सर्वप्रथम अधोरेखित केला आणि हे संकट किती गंभीर आहे त्याच्यावर भाष्य केलं. नरेंद्र मोदी दोन हजार चौदामध्ये देशाचे पंतप्रधान झाले. दोन हजार सतरामध्ये त्यांनी आर्थिक सल्लागार परिषदेची स्थापना केली. या परिषदेने देशाच्या लोकसंख्येचा अभ्यास करून एक अहवाल तयार केला आणि काही महिन्यापूर्वी हा अहवाल प्रसिद्ध झाला. या अहवालामध्ये जे आकडे देण्यात आलेले आहेत ते अत्यंत धोकादायक आहे. हा अहवाल असं म्हणतो की देश स्वतंत्र झाल्यानंतर हिंदूंची लोकसंख्या सातत्याने घटते आणि मुस्लिमांची लोकसंख्या सातत्याने वाढते, जनसंख्येचं गणित बिघडत आहे. या अहवालामध्ये जे सांगण्यात आलंय, जे भाष्य करण्यात आलंय ते देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि हिंदूंच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे आणि घातक आहे. हिंदू समाजाला आश्चर्य वाटतंय की प्रत्येक राजकीय मुद्द्यावर आपलं वक्तव्य देणाऱ्या ज्योतिषपीठाच्या शंकराचार्यांना म्हणजे अविमुक्तेश्वरानंदांना यापैकी एकही समस्या गंभीर वाटली नाही, एकही समस्या भाष्य करण्याच्या योग्यतेची वाटली नाही आणि एकही समस्येवर आपण काहीतरी प्रयत्न करून तोडगा काढला पाहिजे, ही समस्या संपवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असंही वाटलं नाही. परंतु हे avimukteshwaranand राहुल गांधी निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र मात्र वाटत फिरतात. या मुद्द्यावर भाष्य करणं त्यांना गरजेचं वाटतं. हिंदू समाजाच्या समोर एक दोन प्रश्न नाही आहेत, समस्यांचे ढीग लागलेले आहेत आणि या समस्या सोडवाव्या असं हिंदूंचे धर्माचार्य म्हणून या अविमुक्तेश्वरानंदांना कधीच वाटलं नाही.
अमुक एका जातीत जन्माला आला म्हणून अवघं आयुष्य गावाच्या वेशीच्या बाहेर काढावं लागतं. अशा अनेक जाती आज आपल्या देशात आहेत, अशी अनेक गावं आजही अस्तित्वात आहेत. हिंदूंमध्ये भेदाभेदाच्या या ज्या भिंती आहेत त्या तोडण्यासाठी आपण काम केलं पाहिजे, हा भेदभाव संपवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे असं या महोदयांना कधीही वाटलेलं नाहीये. हिंदूंचा टक्का स्वातंत्र्यानंतर सतत घटतोय, याबाबत हिंदूंचं काही जागरण केलं पाहिजे असं यांना कधी वाटलं नाही. धर्मांतरण मोठ्या प्रमाणात होत आहे, मोठ्या संख्येने होत आहे. हजारो हिंदू दरवर्षी आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्मामध्ये प्रवेश करतायत. धर्मांतरणाच्या विरोधात छड्डू ठोकला पाहिजे, हे धर्मांतरण बंद केलं पाहिजे असंही यांना कधी वाटलं नाही. अलीकडे जमियत उलेमा हिंद या मुस्लिम संघटनेचं दिल्लीमध्ये राष्ट्रीय अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये मुस्लिम विद्यार्थ्यांना असं आवाहन करण्यात आलं की तुम्ही सरस्वती वंदना आणि सूर्यनमस्कार यांना विरोध करा. तेव्हा सुद्धा avimukteshwaranand यांना आवाज उठवावा असा वाटला नाही. यांना कंठ कधी फुटतो माहिती आहे का? यांना कंठ फुटतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तानाशाह म्हणताना, यांना कंठ फुटतो Congress नेते राहुल गांधी यांची तळी उचलताना, त्यांना निर्दोष प्रमाणपत्र जारी करताना, Congress ची पाठराखण करताना यांना कंठ फुटतो. बाकी वेळा जेव्हा हिंदू अडचणीत असतो, हिंदूंना बदनाम केलं जातं, हिंदू धर्माच्या विरोधात आवाज उठवले जातात, तेव्हा मात्र हे मिठाची गुळणी करून शांत बसलेले असतात. राहुल गांधी यांचं भाषण मी पूर्ण ऐकलं. या भाषणामध्ये हिंदू धर्माला कुठेही दोष देण्यात आलेला नाहीये, राहुल गांधी काहीही चुकीचं बोललेलं नाहीये असं वक्तव्य या महोदयाने केलेलं आहे. राहुल गांधी यांचं हे काही पहिलं वक्तव्य नव्हतं ज्याच्यावर हिंदू समाजाने ओरडा केला, गदारोळ निर्माण झाला. राहुल गांधी याच्यापूर्वी अनेकदा असं बेजबाबदार बोललेले आहेत. मंदिर में लोग लड़कियां छेड़ने के लिए जाते हैं, हे राहुल गांधी यांचं वक्तव्य आहे. राहुल गांधी असंही म्हणालेले आहेत की हिंदू धर्म में जो शक्ति है मैं उसे खत्म करना चाहता हूं. यापैकी कोणत्याही वक्तव्यामुळे avimukteshwaranand अस्वस्थ झाले नाहीत किंवा राहुल गांधी यांनी काही चुकीचं बोललंय असं त्यांना वाटलेलं नाहीये. राजकारणात आपण नेहमी पाहतो, अनेकदा मोठ्या पदावर बसलेला नेता द्वेषाने म्हणा, मत्सराने म्हणा किंवा अहंकाराने म्हणा कायम प्रतिस्पर्धी नेत्यावर टीका करत असतो आणि ही टीका करताना भलती सलती भाषा वापरत असतो, परंतु त्याचे जे चेले चपाटे असतात त्यांना मात्र तो जपत असतो आणि त्यांच्या चुकासुद्धा पोटात घेत असतो. परंतु ते राजकारणाच्या प्रांतात घडत आहे म्हणून नजरेआड करता येईल, परंतु avimukteshwaranand यांच्याबाबत असं म्हणता येणार नाही, कारण ते भस्म रगडून बसलेले आहेत, भगवा वस्त्र धारण करून बसलेले आहेत आणि हिंदू धर्माच्या सर्वोच्च पीठावर बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे. आपण जे काही बोलतोय ते सगळा हिंदू समाज कान उघडे ठेवून ऐकतोय याचं भान ठेवून बोललं पाहिजे. स्वामी avimukteshwaranand हे हिंदू धर्मीयांच्या सर्वोच्च पीठावर बसलेले आहेत. कोणत्या आकसापायी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सतत टीका करत असतात, त्यांना हुकुमशाह म्हणत असतात आणि केंद्र सरकारला धारेवर धरत असतात, हे हिंदू समाजाला ठाऊक नाहीये. कोणत्या कारणासाठी ते Congress नेते राहुल गांधी यांची तळी उचलत असतात, Congress ची पाठराखण करत असतात, हेही हिंदू समाजाला माहीत नाहीये.
हिंदू समाजाला avimukteshwaranand यांच्या विधानाची दखल घेण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त अशा प्रकारची बेजबाबदार विधानं करताना त्यांनी आधी स्पष्ट केलं पाहिजे की ज्या कारणासाठी त्यांना शंकराचार्य बनवण्यात आलं, ज्या कारणासाठी ते त्या पीठावर बसलेले आहेत, त्या गादीवर बसलेले आहेत, तिथे बसून ते हिंदू समाजाच्या भल्यासाठी नेमकं कोणत्या प्रकारचं योगदान देतात, हिंदू समाजाला, हिंदू धर्माला मजबूती आणण्यासाठी नेमकं काय करतात, हे त्यांनी हिंदू समाजाला सांगण्याची गरज आहे. शंकराचार्य ज्या Congress च्या पालख्या नाचवत आहेत, ज्या Congress नेत्याला डोक्यावर घेण्याचा प्रयत्न करतायत, त्याच Congress च्या सत्ताकाळामध्ये म्हणजे युपीएच्या सत्ताकाळामध्ये भगवा दहशतवाद या शब्दाची व्युत्पत्ती झाली होती. हिंदूंना पद्धतशीर बदनाम करायचं, त्यांना राजकीयदृष्ट्या निष्प्रभ करायचं आणि हा देश कट्टरतावाद्यांच्या घशात घालायचा, हे Congress चं धोरण आहे. आज नरेंद्र मोदी यांच्यासारखे नेते या देशात आहेत, त्याच्यामुळे हिंदूंना आणि हिंदूंच्या शंकराचार्यांना बरे दिवस आहेत. या देशामध्ये हिंदुत्ववाद्यांची सत्ता नव्हती आणि हिंदुत्ववाद्यांची सत्ता येईल अशा प्रकारची परिस्थिती सुद्धा दिसत नव्हती, असं चित्र दिसत नव्हतं. सेक्युलरवाद्यांना अच्छे दिन होते. त्या काळामध्ये, ऐन दिवाळ सणाच्या काळामध्ये या देशामध्ये हिंदूंच्या एका शंकराचार्याला खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात टाकण्यात आलं होतं. या देशाने ते दिवस सुद्धा बघितलेले आहेत आणि मला वाटतं शंकराचार्यांना म्हणजे अविमुक्तेश्वरानंदांना या घटनेचा विसर पडलेला नसावा. हिंदूंचं खच्चीकरण करणारं राजकारण ज्यांनी या देशामध्ये सातत्याने केलं, त्यांची तळी उचलताना, त्यांना पाठीशी घालताना, त्यांना निर्दोष प्रमाणपत्र वितरित करताना, त्यांच्या पालख्या नाचवताना फक्त दोन गोष्टींची आठवण अविमुक्तेश्वरानंदांनी ठेवावी अशी आमची कळकळीची विनंती आहे. एकतर तुम्ही कोणत्या गादीवर बसलेला आहात त्याची आठवण ठेवा आणि दुसरा, Congress ने या देशामध्ये गेल्या अनेक दशकामध्ये जे हिंदू विरोधाचं राजकारण केलं त्याची आठवण ठेवा. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.